चिंबलचे सरपंच संदीप शिरोडकर यांनी स्पष्ट केले की युनिटी मॉल प्रकल्पावर निर्णय लोकांच्या इच्छेनुसार होईल. स्थानिकांना हा मॉल नको असल्यास पंचायत त्यास पाठिंबा देणार नाही. प्रकल्पावरील अंतिम निर्णय आणि आदेश पंचायत बैठकीनंतर बुधवारी जाहीर केला जाणार आहे.
सर्क्युलर येयलो आसा.
सरपंच.
सांगता, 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 सांगता. पळय, हेजेर तुमकां सांगता त्या प्रमाणे हांवें जें कितें करपाक जाय तो म्हाजो प्रयत्न केल्लो आसा. तुका सांगचें म्हणल्यार आयको आतां हो कितें आयज लोक आमी फोर्टनायट मिटिंगेक हांवें सांगलें की जेन्ना आमकां कॉरस्पॉन्डन्स येयलो, कॉरस्पॉन्डन्स येयलो आमकां 6 तारखेर, आमकां आयतारा दिसा मेल येयलो की अशी अशी, पूण आमकां डायरेक्ट इन्वर्ट जावंकूच नासलो. म्हणजे गव्हर्मेंट कोर्टाचो जी स्टे ऑर्डर येयली ती आमकां इन्वर्ट जायनासली. इन्वर्ट जालें तेन्ना आमी मागीर ती चॅलेंज जाली. म्हणून हांवें सेक्रेटरी विचारलें, सेक्रेटरी म्हणलें, सरपंच, आमकां मेल कांय डॉक्युमेंट येवंकूच ना. इन्वर्ट इन्फॉर्म केलें, गोविंद बाबान इन्फॉर्म केलें, आनान इन्फॉर्म केलें की स्टे घाला, पूण आमकां विदावट डॉक्युमेंट हांव हें हाडूंक शकना. जेन्ना डॉक्युमेंट येता तेन्ना तेन्नाच कळटलें ना. डॉक्युमेंट आमकां इन्वर्ट जावपाक जाय पंचायतीक. पंचायती जालें तेन्ना म्हाका सांगलें की अशी अशी जाली गजाल म्हणून. पूण हांव इतकें सांगता पळय तुमकां कित्याक, जेन्ना म्हाका जर लायसन्स दिवपाक जाय जाल्यार हांव पयलींच लायसन्स दिवंक शकतलो आसलो. हांवें पयलीं ग्रामसभेक तीन रेजोल्युशन घातलें तुमकां जाल्यार डॉक्युमेंट जाल्यार आमकां नाका म्हणून हांवें स्वता हाजेर ग्रामसभेक रेजोल्युशन दितालो. त्या निमित्तान आमी ग्रामसभेक लागून आमी आमची फोर्टनायट मिटींग जाली. फोर्टनायट मिटींग लागून आमी लोकांक सांगलें पळय, आमी सगळ्यांनी डिसिजन की ही फायल येयलेली आमी रिजेक्ट करुया म्हणून. सगळ्यांनी फायली रिजेक्ट केली. रिजेक्ट करून ही फायल आतां सब जुडिशल आसा आनी हेजो फाल्यां मॅटर आसा. तो फाल्यां जे डिसिजन जातलें त्या डिसिजन निमित्तान फाल्यां कितें फुडें आहा तें आमी फुडें बॉडी आयच्या मिटींग आमी फुडें सांगलें आहा की फुडें डिसिजन आमी घेवचें म्हणून.
आतां तुवें जे
ना.
पळय,
पळय, हांवें
हांव उलयतां. नाही, नाही, नाही. पळय, नाही, सगळ्यांक सगळ्यांक सांगता, सगळ्यान सगळ्यान व्हडली जी पळय हें आसा पळय काय न्हू, जेन्ना डायरेक्टर ऑफ पंचायतीन 2 दिसां भितर कितें दिली, हेजें डिसिजन उचलून धरलें बीडीओचें आनी लायसन दी म्हणून सांगलें ताका 24 वरां भितर. त्या बरोबर म्हणून म्हाका सेक्रेटरी हांगासर जाय आसलो. हांवें सेक्रेटरीक विचारलें, तुमकां सगळ्यांक सांगता, पयली चूक जी आसा हेंच्यांनी बीडीओ कडेन काय ते हें वचूंक ना अपिलान, हांव हायकोर्टान गेलो म्हणून तांकां मागीर नाईलाजान कितें करचें पडलें, पंचायत डायरेक्टर तेजे कडेन अपील करचें पडलें. एक गोश्ट जाली. आतां हांगासर सुद्दां हांवें जेन्ना सेक्रेटरीक विचारलें, अरे बाबा, आतां ही ऑर्डर वेगेन्स केला मरे आमच्या, तूं कितें करता, अपिलान वयता मरे? तर तेणी म्हाका हें आतां तुका सांगता हांव, सरळ सगळ्या सभे माजार सांगता हांव, ह्या सेक्रेटरीन म्हाका सांगलें, सरपंचान सांगला म्हणपा लागलो, अपिलान बिपिलान कांय वचप ना, जें कितें डायरेक्टर ऑफ पंचायत सांगता तें आयकुपाचें. आनी आपल्या आपल्या सर्विसेचो प्रश्न आसा म्हणपाक लागलो. ते जर लायसन जर आपूण तांकां जर दिना आसत जाल्यार आपली नोकरी वयतली म्हणपाक लागलो.
हय मरे सरपंच, हे सारकें.
राव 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 राव, फुडें राव राव बाबू, मातसो राव, मातसो राव, फुडें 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 आतां कळ्ळें न्ही.
क्वेश्चन काबार कर.
दुसरी गोश्ट, ज्या दिसा ही ऑर्डर जाली, स्टे मेळ्ळी आमकां, तेचो मोबायल चॅक करचो, सेक्रेटरीचो मोबायल चॅक करचो. 12:15 जे आसा पळय काय न्ही, ऑर्डर जाली, स्टे मेळ्ळी की 24 वरां भितर कितें दिवप ना, लायसन दिवप ना. 17 तारीख डेट दवरली. त्या बरोबर हेका फोन केलो हांवें, फोन घेना हो. सेक्रेटरीक फोन केलो हांवें सांगपाक, बाबा स्टे मेळ्ळी म्हणून. तो आतां पळय सांगता न्हू आमकां ऑफिशियली अमक्या दिसा मेळ्ळें म्हणून. हांव कोण रे, सुणें? आं, सेक्रेटरीन आनी हेणी कितें म्हाका सुणें समजलें? तुका खबर आसा मरे की आमचो कोर्टाचो मॅटर आसा, हें आसा म्हणून. आं, फोन घेवप ना. मागीर मॅसेज केलो हेंकां दोगांकूय. आनी तुमकां खबर आसा हेंच्यांनी लायसन कितक्यांक इश्यू केला तें? 12:45. अर्द्या वरा भितर जवळ जवळ कितें रे 1.5 कोटी सुमार लायसन फी बी घेवन सगळें प्लेन.
क्वेश्चन करता, क्वेश्चन कर, क्वेश्चन कर.
कळ्ळें न्ही? आतां तुमी विचारा तेका, तूं विचार.
राव राव राव, माझे राव राव.
आनी सॉरी सॉरी सॉरी, एकूच हे जे पळय तो ऑर्डर पळय दाखयता, it is administrative order, he legal order न्ही.
एकूच.
कोर्टाक तूं सांगूंक शकना की आपूण तुजी ऑर्डर पाळिना म्हणून. हा, कोर्टाचो मॅटर, हायकोर्टाचो, डिस्ट्रिक्ट कोर्टाची ऑर्डर हेच्या मुखार कितें रे? आं, that is supreme. तूं सांगूंक शकता? खंयच्या डिपार्टमेंट सांगूंक शकता की तुमी हांगासर हें दिवं नाका म्हणून, वर्डीक दिवं नाका म्हणून सांगूंक शकता? कोण कोर्टाक शिकोवपाक शकता? हो जे पळय सांगता पळय काय न्ही, डायरेक्टर पंचायत एडमिनिस्ट्रेटीव हें, तेका लागना, हें तेका लागना.
डायरेक्टर पंचायतीन दिला मरे, सेक्रेटरीक लागता न्हू.
मागीर तशें जाल्यार तेंच्यांनी कोर्टाकूय सांगपाचें, आयज कोर्ट बंद दवर, आयज तूं डिसिजन दिवं नाका, अशें सांगपाक जाय आसलें. कोणाक सांगता तुमी? आमकां शिकयता, हय? आमकां शिकयता रे? हय,
आयले पळय भाऊ, आयले पयलीं आमकां नाका.
घे तुजी ऑर्डर.
आमकां सरपंच पळय, सरपंच क्लियर भाशेन तुमकां आतां कायद्याची गजाल खूब क्लियर भाशेन सांगला सरपंचान. बी कितें सांगला आतां आयज ते हेजेर कांय तुमकां सांगोंक शकना. सरपंच मिटिंगेन डिसायड जाला कित्याक फाल्यां डिसिजन आहा म्हणटा ते. सो फाल्यां डिसिजन जातगीर रोखडीच ते आयज मिटींग घेतला तशी मिटींग घेतले म्हणटा ते. हांव सांगता आयक, कंप्लीट करता, घेतले आनी तेन्ना कितें रिवोक करपाचें, फाटीं घेवपाचें, कोर्टान तेन्ना डिसिजन जातलें ते आमकां सरपंच जालेच. मात आतां आमकां सांग, आतांचें सांग तूं की आमकां तूं आमच्या वांगडा आसतलो कोण ना इतलेंच तूं आमकां सांग उतर आनी तूं काबार कर कितें आहा तें.
आसतलो.
इतलें आमकां येत जाय. आमी पळय, आमी तुमच्या दुश्मन न्हू, आमी कांय न्हू.
अजय बाब
ना ना, आमी तुमच्या दुश्मन न्हू. तुमी डिसिजन फुडल्या बॉडी मिटिंगेक घेतली, त्या मिटिंगेक घेतली, तो घे तूं डिसिजन रिवोक करपाचें ना कोर्टान करपाचें ते घे. मागीर आमच्या वांगडा तूं रावतलो कितें करतले तूं हें सांग की तुजेच लोक आमी ते आयले पळय कोर्टाचे बी आमकां सांगनाका. तूं गांवचो वडील, गांवचो फर्स्ट सिटीजन, तूं आमकां आमच्या वांगडा रावतलो, युनिटी मॉल जाय काय नाका ते तूं स्पश्ट करून सांग आनी काबार कर.
काय सांगता, लोकांक नाका जाल्यार म्हाका नाका म्हणून तुमकां सांगता आनी आयज तुमकां काबार
अरे आनी ताका भायर.
सरपंच धांवलो, तूं यो भायर.